झोपेतून उठले तर लेकरांचं क्रिकेट खेळणं तिथं सुरू होतं.
हां.
पण आता एका तासात खेळत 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 आता त्यांचं तिथं ग्राउंड झालं त्यांचं.
सो गाईज, आता आम्ही निघा. शिकला ना, बांधला का?
घे, 28 आहे. हां, 28 आहे तुम्हाला. चल.
काय इथं व्लॉगिंग चालू आहे.
Very good, very good. हां, समोर. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईस, उठलो आहे आणि आता वाजले आहे गाईस 11:30. सो गाईस, आज गुड मॉर्निंग. आज संडे आहे, मस्त आराम झाला आहे गाईस. काल मस्त लवकर झोपलो मी आणि उठलो. ताई, गुड मॉर्निंग.
Good morning.
तू आता उठली? हा, वेळ झाला. मस्त झोप झाली आहे गाईस. हा हा, आजचं वातावरण मस्त आहे, ऊन आहे. चला गाईस, फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. फ्रेश वगैरे जातो आहे. आंघोळ नाही केली आहे, आंघोळ नंतर करणार मी. असंच फ्रेश चालू आहे मी. आणि बघा, ब्रेड अँड आमलेट. सो मी आता खातो, नाश्ता करतो. एक नंबर होईल. ते कांदे टाकले होते ना, कांदे मोस्ट इम्पॉर्टंट याच्यामध्ये. कांद्याशिवाय मजाच नाही.
झोपेतून उठले तर लेकरांचं क्रिकेट खेळणं तिथं सुरू होतं.
हां.
पण आता एका तासात खेळत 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 आता त्यांचं तिथं ग्राउंड झालं त्यांचं.
संडेच्या दिवशी मस्त खेळते ते.
संपली आता एनर्जी त्यांची, एका एका कोपऱ्यात एक एक जाऊन बसले.
जास्त बाहेर कधी निघणार माहिती आहे का? 4-5 वाजता.
हा, ऊन उतरून जातं ना, खातील आईच्या हातचे.
ऊन उतरून जाते ना.
तुम्ही काय करताय?
मी काही नाही, आताच आईला सोडून आलो.
अच्छा, नाश्ता?
नाश्ता वगैरे केला होता ना.
अच्छा, आता?
नाश्ता चहा घेऊन आई स्वयंपाक वगैरे करून गेली.
गाईस, पिण्याचं पाणी भरून आणलं आहे मी. आणि ताई खूप दिवसापासून बोलत आहे की स्कूटी धुवून टाक, धुवून टाक म्हणून. सो मी स्कूटी धुवायला जातो आता खाली. बकेट नेलं आहे ना तुम्ही खाली? हां. सो मी स्कूटी धुवून घेतो गाईस.
गाईस, गाडी वगैरे धुवून वगैरे झाली आहे, माझी स्कूटी धुतली आहे. थोडा वेळ आराम करतो गाईस, मग तर प्रॅक्टिसला जायचं पथकच्या. आणि रोहिणी ताईला पण कुठंतरी खराडीला जायचं वाटते. सो ती बोलली की मला ड्रॉप करशील, म्हटलं ठीक आहे, माझी प्रॅक्टिस पण तिकडंच आहे, सो तुला तिथं ड्रॉप करेन म्हटलं, ठीक आहे बोलली ती. ती आराम करत आहे, मी पण आराम करतो थोडा वेळ, मग आंघोळ करतो, मग जातो प्रॅक्टिसला पथकच्या. सो गाईस, संडे आराम पण होत आहे, काम पण होत आहे. चला मी थोडा आराम करतो. मी फ्रेश झालो आहे आणि मी चाललो आता प्रॅक्टिसला. शूज वगैरे घातलाय. दार लाव रोहिणी, ते घे पहिले लाव दार. रोहिणी ताईला वेळ आहे जायसाठी, ती बोलली की ती 6:30ला जाणार. ठीक आहे म्हटलं, मग मी जातो म्हटलं, मग यायच्या वेळेस आपण सोबत येऊ म्हटलं. ये रे बाबा, वाट बघत आहे. दार लाव म्हटलं, लावशील का? जाऊ मग मी, बाय. चला प्रॅक्टिसला. आणि आपली आज स्कूटी मस्त चकाचक चमकत असेल. या हे बघा कशी चमकत आहे आपली स्कूटी. आज मस्त धुतलं तिला. चला काहीच निघतो मी. हे गाईस बघा, धीरजकडे आलो आणि धीरजनं ड्रोन घेतलाय. कधी घेतलाय तो?
झाला 2-4 दिवस झाले.
हां ए हळूहळू धीरज सोबत जातो प्रॅक्टिसला, हाच घेऊन जातो मला प्रॅक्टिसला. चला प्रॅक्टिसला. हा स्पेशल ब्लॉग आहे, टाइम स्पेशल आहे.
सो गाईज आता चाललो आहे आणि हे मी काय करतोय, सो बेसिकली हे बोटांना लावतो, कारण की जे प्रॅक्टिस करताना हे म्हणजे इथं बोटांना कट्स लागतं.
लागते ना.
बेसिकली आपले काय वादक जरी बघत असतील तर तुम्हाला माहिती असेल, बट हा गाईज मी लावावं लागतं मला,
लाव लाव, तुला आवश्यकता आहे. तू वाजवतो पण तसा
तसं वाजावं लागतं गाईज मला पण.
मस्त वाजवतो हा.
अरे thank you बाबा. 50ला ना अर्धा
घे बाबा कांदा घे, कांदा कांदा घेतोस ना की लसण घेतो?
काय लसण. सो गाईज आता आम्ही निघालोय.
हे 28 28. गाईस आता आमची प्रॅक्टिस चालू झाली आहे. घे 28 आहे.
हा वाला.
हां 28 आहे तुम्हाला. सो गाईस प्रॅक्टिस चालू झाली आहे आता आमची. चल.
शिकला ना, बांधला का?
चला गाईस, प्रॅक्टिस झाली आता आमची,
हे चल येऊ का?
निघतो आता आम्ही घरी.
चावी रे.
अच्छा, हे तू इथं ठेवली होतीस का उडीस?
नाही, थोडी इथं ठेवली होती.
इथं असते गाईस आमची प्रॅक्टिस पथकाची. मजा आली आज वाजवायला काय रे?
उद्या मला टाइम काढावा लागतो रे. कोणाशी.
काय गाईस, मी ताईच्या वेट करताय. रोहिणी ताई बाहेर गेली होती तिच्या फ्रेंडसोबत. ती बोलली की खराडीच्या पेट्रोल पंपाशी थांब, तिथंच थांबून आहे आता. तिचा वेट करताय आता, येणार आता ती. ती येतपर्यंत मी बदाम शिकतो. चल चलो चलो, आज तू चलो रोहित, ट्राय कर. ए चल चल चल, ट्राय कर. चल चल. मी सांगतो तुला, आरामात चल, मी सांगतो ना, मी सांगतो ना तुला, मी सांगतो चल. काय आज रोहिणी ताई चालवणार स्कूटी. चल चल, ए चल चल, मी सांगतो तुला. तिथून चालवशील हा, तिथून चालवशील, तिथून चालवशील.
बाहेर जायचंय मला.
ए बघ आता, ए बघ इथून आता हायवे लागते ना, इथं आता गर्दी असते, तिथून चालवशील पक्का. ठोकलं तर दोघे जण मध्ये जाऊ आपण. हा भेटून येऊ त्याला, भेटून लास्ट कॉल करतो त्याला, पाय त्याला भेटून येऊ चांगलं देवा वगैरेला कसं आहे काय आहे.
लास्ट कॉल करून घेते मी घरी.
कोणाला भेट? शंकरजी. हा कोणाला भेटायचं?
गणू भाऊ,
हा गणूभाऊ, गणूभाऊ येणार आहे बाबा, गणपती बाप्पा येणार आहे. चल रोहिणी ताई चालवत आहे.
त्याच्या पहिले आपण जाऊन भेटू.
हा very good very good very good very good.
ए भाई ए
हा हळू हळू, व्हेरी गुड व्हेरी गुड. चालव चालव, ये हळू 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 हळू, चल चल चल.
ए भाई, तू काय इथं व्लॉगिंग चालू आहे?
You can do it. कर सकती है तू, करशील तू, करशील म्हणजे केलंच यार. बघ ना, येते की तुला स्कूटी पूर्ण रोहिणी ते. Very good very good. हा समोर राईट घे, राईट, हळू हळू हळू, हा हळू हळू. एवढी ते येते रोहिणी ते स्कूटी.
मला टर्निंगला इश्यू आहे रे, मला टर्निंग जमत नाही.
हा टर्निंगचा इश्यू आहे ना, ते पण चल चल. गाईज आज रोहिणी ताईनं स्कूटी चालवली तर ती पार्टी देणार आहे. खांदेपासून पार्सल घेऊन जाणार आहे आम्ही. पार्टी ना, व्हेरी गुड. चला गाईज पार्सल घेतलाय, जातो आता आम्ही घरी. चल ग, घेतलं.
घंटा घंटा घंटा. जोरदार चालू, मस्त काही जोरदारमध्ये चालू आहे आमची पथकची प्रॅक्टिस. हा, आज पण मजा आली वाजवायला. मी तर वेटच करताय कधी कधी गणपती बाप्पा येते आणि वाजवायला भेटेल. तेच आता काही ना, आता काही रोहिणी ताई गेली आहे. काय झालं? रोहिणी आता उद्यासाठी भाजीपाला घेत आहे. तर उद्या ती बोलते की काय बनवायचं, म्हटलं बघ तुझ्या आहे ना काय घ्यायचं आहे, पहिले भाजीपाला घे, मग उद्या भाजी बनवू म्हटलं. मग उद्या परत मंडे गाईज, परत आपलं तेच ऑफिसचं रुटीन, 9 to 6 job. संडेच भेटते फक्त आराम करायला आणि कंटेंट काढायला मेन महत्वाचं. बस पुणे खूप दिवस झालं पुण्याच्या बसमध्ये पण नाही बसलो. हा चला काही भूक लागली आता, खूप जोरात भूक लागली. बापरे, याला बघून तोंडाला पाणीच आलं. इकडं बेलची बंडी आहे ना, आणि ते बघा त्या बॅक साईडला तिकडं भाजीवाले आहे, तो घेत आहे भाजी रोज. एवढा भाजीवाला काय आता आम्ही जेवण करत आहे, जेवतो. घर चला है मेरा, तूने ऐसा ऐसा जादू किया.
घर चला, घर चला.